मैत्रिणींनो, तुरीच्या डाळीच्या वरणाचा तोच प्लेन प्रकार खाऊन खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळं आज आपण तुरीच्या डाळीचा dal fry पाहणार आहोत. सुरुवातीला मी तुरीची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण कुकरमध्ये टाकली. त्याच्यावर मी दोन मोठे चिरलेले कांदे घातले आहेत, कांदे एकदम बारीक चिरले आहेत आणि एक टॅमॅटो घेतलं होतं मोठं, ते पण बारीक चिरून घातले. लसणाचे आपण बारीक बारीक तुकडे करून घातल्यात आणि मिरची, हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरलेली आहे, हिरवी मिरची घातली. त्याच्यानंतर हळद घातली एक चमचा. हळद घातल्यानंतर त्याच्यावर एक चमचा मीठ घातलं. पाऊण तांब्या त्याच्यात पाणी ओतायचं आणि कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या. तर बघा, दोन शिट्ट्यात डाळ किती एकदम छान मऊ अशी शिजलेली आहे. तर आता आपण आहे ना ह्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात लसणाचे बारीक केलेले तुकडे टाकूया. मी लसणाचे उभे काप केलेत. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची बारीक एकदम चिरून घेतली, ती टाकली. चांगलं दोन्ही फ्राय होऊन द्यायचं आपण. आणि त्याच्यानंतर मी जिरे पटकन जळून जातील म्हणून मी जिरे नंतर घातलेले आहेत त्याच्यात. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा हिंग घातला आणि आपण त्याच्यात शिजवलेली डाळ सगळी घातली. आता ही डाळ चांगली बारीक मंद गॅसवर उकळून द्यायची. आता आपण याच्यावर आहे ना कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस मंद ठेवून असं उकळून घ्यायची. आणि dal fry एकदम पातळ नाही करायचा, थोडा dal fry घट्टच असतो. जर तुमच्या हातून दाल फ्रायमध्ये पाणी जर कमी पडलं असेल तर पाणी त्याच्यात गार ओतायचं नाही, पाणी नेहमी गरम करून ओतायचं. आता डाळीला उकळी आलेली आहे, आपण डाळ थोड्या उकळून देऊया मंद गॅसवर आणि नंतर गॅस बंद करून अजून थोडीशी कोथिंबीर घालून झाकून ठेवूया. मंडळी, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या दाल फ्रायबरोबर खाण्यासाठी मी तुम्हाला एक छान असा भाताचा प्रकार सांगते. सुरुवातीला बिर्याणी राईस स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये टाकून घेतला आहे. त्याच्यात थोडं प्रमाणात पाणी घातलं, नंतर पुदिन्याची पानं घातली, त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर घातली, एक चमचा मीठ घातलं आणि नंतर जिरे घातले, तमालपत्र घातलं थोडं. आता याच्या आपण कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊया. पाचच मिनिटात बघा भाताचा असा सुंदर प्रकार तयार झालेला आहे.